पेनटाकळी पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, आमदार सिद्धार्थ खरात. मेहकर तालुक्यातील पेनटाकळी येथील ग्रामस्थ गेल्या 35 वर्षापासून पेनटाकळी नवीन गावठाण पुनर्वसनापासून वंचित आहेत. त्यांचं पुनर्वसन व्हावं ही मागणी घेऊन येथील गावकरी दिनांक 6 फेब्रुवारीपासून पेनटाकळी धरणात उपोषण करत असून आमदार सिद्धार्थ खरात यांनी पहिल्याच दिवशी भेट देऊन गावकरी मंडळींसोबत चर्चा करून त्यांच्यासोबत असल्याची ग्वाही दिली होती. आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी उपोषणाच्या 8व्या दिवशी आमदार सिद्धार्थ खरात यांनी उपोषणस्थळी भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून संपर्क करून गावकऱ्यांसमोरच हा प्रश्न 2 ते 3 दिवसात मार्गी लावणार असल्याची प्रसारमाध्यमांवर माहिती दिली आहे. आणखी काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात, बघूया.
या पेनटाकळी प्रकल्पावर गावकऱ्यांचं उपोषण चालू आहे. आज आपण या ठिकाणी भेट दिली, काय मागण्या आहेत, कशा प्रकारे या जनतेच्या या गावकऱ्यांच्या मागण्या आपण मार्गी लावणार, कसं यांचं उपोषण सोडणार, काय शासन दरबार यांच्या मागण्याचा आपण पाठपुरावा करणार?
पेनटाकळी जे धरण या ठिकाणी पेनटाकळी गावामध्ये झालेलं आहे याला सुमारे 35 वर्ष झालेली आहेत आणि 35 वर्षापासून या गावकऱ्यांचा जो काही निवासाचा विषय आहे तो प्रलंबित राहिलेला आहे. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या कारणानं तो शासन दरबारामध्ये लटकला असेल म्हणा किंवा त्याचा प्रॉपर पाठपुरावा झाला नाही म्हणा, या सगळ्या कारणामुळं 35 वर्षापासून इथले जे गावकरी आहेत आणि नागरिक आहेत ते जवळजवळ विस्थापित अवस्थेमध्ये आहे. मी मागे जेव्हा या ठिकाणी आलो होतो तेव्हा गावामध्ये जेव्हा चक्कर मारली तेव्हा हे महाराष्ट्र राज्यामध्ये गाव आहे की नाही असा प्रश्न पडावा इतके या गावाचे हाल आहेत, वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून गावकऱ्यांनी त्याही वेळेस माझ्या कानावरती हा विषय घातला होता, परंतु त्यावेळेस तो निवडणुकीचा कालावधी होता त्यामुळं मला त्याच्यामध्ये लक्ष घालता आलं नाही. मात्र हा विषय गावकऱ्यांनी पुन्हा ऐरणीवर आणला आणि त्यासाठी त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून गावकरी या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यांचं असं म्हणणं आहे की जे त्यांच्यासाठी जे टाउन प्लॅनिंगनी जी काही जागा हे केलेली आहे, निश्चित केलेली आहे, त्या जागेमध्ये काही आता तात्पुरते विषय प्रामुख्यानं पुढे आलेले आहेत. या गावामध्ये त्यावेळेस हा जो काही प्लॅन आहे तो 249 लोकांसाठीचा प्लॉट आरक्षित करण्यासंदर्भातलं टाउन प्लॅनिंगनी त्यावेळेस स्टॅम्पिंग किंवा शिक्कामोर्तब केलं होतं. प्रत्यक्षात जेव्हा वाटपाची वेळ आली तेव्हा ग्रामपंचायतीच्या समोर आणखी काही त्या ठिकाणी कुटुंबातली काही माणसं वाढल्यामुळे म्हणा किंवा कुटुंबाची संख्या ओव्हरऑल वाढली, त्यामुळे जी 249 जी संख्या आहे ती जवळजवळ 352 पर्यंत गेली. आणि आज रोजी तर अशी स्थिती आहे की त्या ठिकाणी 380 प्लॉटची मागणी होत आहे आणि त्यात आणखी 4-2 प्लॉटची मागणी आणखी त्यात वाढच होईल, पण कमी होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जी दिलेली जागा आहे त्यामध्ये जो काही टाउन प्लॅनिंगनी जो काही त्यांचं जे काही प्लॅन लेआउट दिलेलं आहे त्याच्यामध्ये ॲम्युनिटीज असतात, म्हणजे वापरण्यासाठीचे जसं मंदिर असतं, समाज मंदिर असतं, आरक्षण असतं, गार्डन असतं, रोड्स असतात आणि काही रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीसाठी जागा असते त्याला आरक्षित ठेवतात. ती जागा आणि दिलेली प्लॉट याचा आज रोजी काही समीकरण बसत नाही आहे आणि म्हणून आता 380, सुमारे 380 प्लॉट असे युनिफाईड व्हावेत, म्हणजे एका त्याला काय म्हणू आपण, एकसारखे व्हावेत अशा प्रकारची गावकऱ्यांची मागणी आहे.
सारखे.
आणि ताबडतोब त्याला शासनाने विशेषतः जिल्हाधिकारी कार्यालयानं स्टॅम्पिंग करावं आणि ती जी 35 वर्षापासून जे घरासाठी जी लोक या ठिकाणी विस्थापित आहेत आमची घरं मिळवून द्यावीत अशी त्यांची रास्त मागणी आहे. आणि या मागणीसाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. मी स्वतः ज्या दिवशी उपोषणाला बसले होते त्याच दिवशी मी मुंबईला निघालो असताना भेटलो होतो. त्यांना विनंती केली होती गावकऱ्यांना की तुम्ही थांबा, परंतु गावकरी अतिशय ठाम आहेत, आग्रही आहेत, त्या मागणीवरती ठाम आहेत. आणि म्हणून मी आता माझं काही तिकडलं कार्यशाळा होती दिल्लीला, ती संपवून मी या ठिकाणी आलो, पहिलं या ठिकाणी आलो आणि त्यांच्याशी चर्चा करून मी आता जिल्हाधिकारी यांच्यासोबत पण चर्चा, अतिरिक्त जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा करतोय. टाउन प्लॅनिंगच्या ऑफिसरशी पण मी बोललेलो आहे आणि या ठिकाणी असलेली जागा, असलेली मागणी, अतिरिक्त जी काही पाटबंधाऱ्याची जागा, या सगळ्यामधून कोणता मार्ग काढता येईल आणि जिल्हाधिकारी टाउन प्लॅनिंगच्या संदर्भात त्यांच्याकडे असलेल्या तरतुदी हे लक्षात घेऊन इथल्या इथे जिल्हाधिकारी स्तरावर जर मार्ग काढला 1-2 दिवसामध्ये तर हे उपोषण संपुष्टात येईल आणि 35 वर्षापासून प्रलंबित राहिलेला हा जो प्रश्न आहे जागेचा तो एक प्रकारे सोडवण्यासाठी यावेळेस आता निश्चितपणानं कारवाई करण्यात येणार आहे.
गेल्या 35 वर्षापासून या गावकऱ्यांची समस्या सुटत नाही, याला प्रशासन व लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत.
नाही, आता 35 वर्षामध्ये कोण जबाबदार आहे, नाही जबाबदार आहे इथल्या गावकऱ्यांना माहिती आहे, उपोषणकर्त्यांना माहिती आहे. परंतु आता मागे काय घडलं, कशामुळे झालं याच्यावरती मला काही जायची इच्छा नाही. मी लोकप्रतिनिधी आहे. मला या गावानी, या भागातल्या सगळ्या मतदारांनी अतिशय चांगल्या मतानी, प्रचंड बहुमतानी मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळं आज हे सगळे गावकरी माझे गावकरी आहेत, त्यामुळे यांचा प्रश्न सोडण्यासाठी माझं प्राथमिक क्रम आहे. आणि कोणत्याही अडचणी आल्या, कुठल्याही स्वरूपाच्या अडचणी आल्या, त्या जिल्हाधिकारी स्तरावर असतील, आमच्या SDO स्तरावरती असतील किंवा शासन स्तरावर जरी आल्या तर त्या सगळ्याच्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी मी सक्षम आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या 3-4 दिवसामध्ये या विषयाचा, 2 ते 3 दिवसामध्ये या विषयाचा फैसला म्हणजे जो आहे तो सडेतोडपणानं काढल्याशिवाय मी राहणार नाही.
लोक माहिती का, इथं पुरी द्यायचे ना, धरण पाहून, पाणी पाहून, शेती पाहून द्यायची. एक एकर असली तरी पाणी.